Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा प्रकारे मोमोजची रेसिपी करणार आहोत. मी इथे मेयोनीज घेतलेला आहे, टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. मी येथे छान मार्केटसारखे करून दाखवलेले आहेत मोमोज. मुलांना पण खूप आवडलेत, अगदी मार्केटसारखे दिसतात. व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, अगदी अप्रतिम होतात घरच्या घरी आणि मुलांना पण खूप आवडले. अगदी टेस्ट सुद्धा तशीच होती. तर आपण बघूया कसे करायचे. मी अगदी सोप्या पद्धतीत करून दाखवलेले आहेत. आज आपण मस्त असे स्वादिष्ट मोमोजची रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते मी दाखवते. तर इथे मी कोथिंबीर घेतलेले आहे बारीक चिरून, इथे मी कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, मीठ आहे, इथे मैदा आहे, आपण याचं छान पीठ मळणार आहोत. इथे मी गाजर घेतलेला आहे बारीक छान चिरून घेतलेलं, तुम्ही बघू शकता अगदी बारीक चॉपिंग मी अगदी छान करून घेतलेलं आहे. इथे सिमला मिरची आहे, इथे कांदा आहे, इथे हिरवी मिरची आहे, मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे. इथे लसूण, इथे मिरी पावडर आहे आणि हे शेजवान चटणी आहे. तर आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर आता आपण सुरू करूया. आपल्याला थोडंच तेल घालायचं आहे. फोडणी करणार आहोत आपण हलकी. सर्वप्रथम आपण लसूण घालूया, बारीक चॉपिंग करून घेतला होता आपण. हिरवी मिरची घालूया, छान परतून घेऊया. आता छान झालेला आहे आपला लसूण. आता आपण सर्व भाज्या एक एक करून घालूया. आता हे कोबी घालूया आपण, गाजर घालूया, शिमला मिरची घालूया, कांदा घालूया. आता आपल्याला ह्यातलं जे पाणी असतं ते पूर्ण ड्राय करून घ्यायचे आपल्याला, मॉइश्चर सगळं भाज्यांमधलं. म्हणून छान परतून परतून घ्यायचे आपण ह्या भाज्या, अगदी ड्राय करायच्यात आपल्याला. का तर आपण हे मोमोज जे करणार आहोत त्यात पाण्याचा अंश जर आपला ह्या सारणामध्ये राहिला तर मग ते मोमोज फाटू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण ड्राय करून ह्या भाज्या छान मऊ करून घ्यायच्या.
अशा प्रकारे आधी आपण छान भाज्या ड्राय करून मऊ करून घेऊया. आता मीठ घालूया ह्यात आपण चवीनुसार. इथे मिरी पावडर आहे, काळी मिरी. इथे मी सोया सॉस घेतलेला आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे आणि इथे थोडे ऑरेगानो आहेत टेस्टसाठी ते घेतलेले आहे आणि थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. मी सोया सॉस म्हटले पण ती आपली शेजवान चटणी आहे. आता हे सर्व छान एकत्र करूया मस्त आपण, म्हणजे आपलं हे जे सारण आपण जे बनवलं आहे ते मस्त छान टेस्टी होणार. आतलं सारण टेस्टी आणि मस्त ही डिश अगदी अप्रतिम होणार. हे मोमोज जे आपण बनवतोय ही आपली भारतातली डिश नाहीये, ही अगदी तिबेटियन म्हणजे नेपाळची डिश आहे. ही आजकाल भारतातही खूप लोकप्रिय झालेली आहे. हे वाफवलेले मस्त छान मोमोज किंवा कोणी तळतं कोणी वाफवतं, अगदी असं छान भाज्यांचं सारण तयार करतात. पनीर पण घालू शकता तुम्ही किंवा व्हेज नॉनव्हेज असं चिकनचे सुद्धा मोमोज असतात, पण आपण हे व्हेज केलेले आहेत. तर अशा छान भाज्या, वेगळ्या वेगळ्या भाज्या त्यात छान सुंदर मसाले घालून हे असं सारण तयार केलं जातं आणि मैद्याचं पीठ मळून छान गोळे तयार करून पुरीसारखा आकार देऊन छान लाटले जातात आणि त्यात सुंदर आकार, वेगळे वेगळे आकार देऊन ते सारण भरून मस्त मोमोज वाफवले जातात आणि ते अगदी अप्रतिम लागतात. ते आपण मेयोनीज किंवा तिखट लाल चटणी बरोबर आपण खाऊ शकतो, अप्रतिम लागतात. खूप आजकालच्या पिढीला, तरुण पिढीला तर हे मोमोज खूप आवडतात. त्यामुळे मी आज घरातच ही रेसिपी केलेली आहे. तर बघूया आपली कशी होतीये रेसिपी. अगदी आपण तर बाहेर जसे मोमोज आपल्याला भेटतात डिशमध्ये आपण जे घेतो त्याप्रमाणेच आपण करायचा साधारण खूप प्रयत्न करायचा 100%. तर बघूया आपले कसे होतात मोमोज. आता तुम्ही बघू शकता मस्त वाफवून घेतल्यात आपण भाज्या. भाज्या सुद्धा आपल्या छान मऊ झालेल्या आहेत आणि पाण्याचा अंश पूर्ण आपण ड्राय करून घेतल्यात भाज्या, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करू आणि हे सारण थंड करायला ठेवू. तोपर्यंत आपण वरचं जे असतं मोमोजचं आवरण ते करून घेऊया. चला तर ते इथे मी एवढं बाउल भरून मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे मी, तो घालूया आपण. यामध्ये आपण मीठ घालणार आहे चवीनुसार. आणि आता आपण मिक्स करूया आणि पाणी घालून आपण याचा मस्त गोळा मळणार आहोत. तर पाणी खूप पण नाही घालायचं, साधारण जसं लागेल ना तसं तसं घालायचं, खूप पातळ पण नाही गोळा करायचा आपल्याला हा. असं छान मिक्स करूया आपण. आणि तेल आता नाही टाकायचं आपल्याला, गोळा मळून झाला ना मग तेलाचा हात लावून मस्त छान करून घ्यायचं. असं आपण मळून घेऊया. हे अशा प्रकारे पीठ घ्यायचं मळून. आता आपण वरतून थोडंसं तेल घालणार आहोत, कारण आपण पीठ मळताना तेल नाही घातलेलं आहे. आता आपण तेल मस्त लावून छान परत एकदा मस्त मळून घेणार आहोत. असं छान परत एकदा आपण तेलाचा हात लावून मळून घेऊया. असं आपण मस्त पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे मी पिठी घेतलेली आहे. आणि आता आपण छान ह्याचे मोमोज करून घेऊया. असा छोटा छोटा गोळा घ्यायचा, मस्त गोल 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 छान करून घ्यायचा. थोडंसं डीप करायचंय आणि लाटून घ्यायचंय आपण. बघू शकता तुम्ही, तुम्हाला किती छोटेच मोमोज करायचे मोठे करायचे त्यानुसार करू शकतो. मी काय करणार आहे, असं मोठीच पातळ लाटणार आहे आणि वाटीने आकार देणार आहे, म्हणजे आपले सर्व मोमोज एकसारखे होणार. असं करणार आहे मी, एका आकाराचे. असे छान सुरुवातीला असे छान करून घ्यायची. आणि आता मी वाटीने ह्याला आकार देणार आहे.
अशी मी
पातळ पुरीसारखं लाटलेलं आहे आणि असं एकसारख्या आकाराचे आपले होणार.
असं करून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं. जसं आपण मोदक करतो त्याप्रमाणेच असतं हे. मोदकाचं सारण सुद्धा आपण कसं टेस्टी बनवतो त्यानुसारच हे सुद्धा सारण अगदी टेस्टी आपण बनवलेलं आहे, कारण सारणानेच टेस्ट येणार आहे. आता करायचे कसे ते मी दाखवते ट्रिक. आधी इथे एक चिमटी करायची, इथे एक चिमटी करायची. आता ही अशी चिमटी धरली ना, ही काय करायची, अशी ढकलायची. परत इथे एक चिमटी, इथे एक चिमटी अशी करायची आहे बघा, असं बोटाने. परत हे सुद्धा पुढे ढकलायचं. परत इथून दोन घ्यायच्या. हे असं करत करत आपल्या मोमोजला छान आकार येणार आहे, रिंकल सारखा. हे अशी ट्रिक आहे ह्याची. बरेच वेगळे वेगळे आकार आपण देऊ शकतो, पण हे सहसा जमत नाही. तर मी ही अशा प्रकारे केलेली आहे, अगदी सोपी, तुम्ही बघू शकता. हे आत करायचं, इथून एक घ्यायची घडी, परत हे आत करायचं, परत इथून एक करायचं, परत हे पण आत करायचं, परत इथून असं करायचं, परत हे पण आत करायचं, इथून असं करून मग इथे असं हे करायचं. आणि तुम्ही बघू शकता आले की नाही मोमोज सारखा आकार. असेच असतात की नाही विकायला, इतके सोपे बघा किती सुंदर दिसतात. हे असं केलेलं आहे. मी आता दुसरा प्रकार अजून एक दाखवणार आहे तुम्हाला. तर दुसरं पण आपण मस्त पुरी लाटून घेऊया. अजून एक प्रकारचे मी करून दाखवते तुम्हाला. मला जेवढे येतात तेवढे आकार सुंदर सुंदर दिसतात ते दिसायला आकर्षक, त्याच्यामुळे अशी छान खाण्याची पण इच्छा होती. अशी मस्त पुरी लाटून घेतली. आता परत सारण भरून घेऊया आपण. सारण भरलं. आता ही एक घडी मारायची आणि ह्या घडीवरच दुसरी घडी घ्यायची, त्याच्यावरच तिसरी घ्यायची. अशी करत करत जायचंय आपल्याला ह्याच घडीवर. असंच करत करत जायचंय.
याचं करून गोल फिरवायचं. ही एक मोदकासारखी, ही एक ट्रिक. अजून एक दाखवते. आता तिसरा मोमोज आपण करून बघूया. आता परत आपण सारण भरूया. सारण भरलं. आता जसं आपण मोदकाचं लेअर करतो तसे एका साईडनीच करायचे, असे एका साईडनीच करायचे. बघू शकता तुम्ही असे असे. हे बघा, हे असे लेअर येतात ना, असे असे एका साईडनेच करायचे. हे बघा असे हे आले एका साईडने. मग काय करायचं, हे सारण असं आत ढकलायचं आणि हे असं चिटकून घ्यायचं. हे असं बघू शकता तुम्ही. हे वरचा हा भाग जो आहे, हा भाग आणि हा भाग असा जॉईंट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता. हे प्रेस करायचं छान. हे असे पण मोमोज असतात विकायला मार्केटमध्ये. हे बघा असे असतात की नाही, असे करून घेतलेले आहे. पण मला आहे ना हे असेच प्रकारचे आवडतात, तर मी सर्व असेच प्रकारचे करून घेते. पण मी तुम्हाला दाखवले 2-3 प्रकार, तर असे आपण घरी करू शकतो. तर अशा प्रकारचे करून घेऊया. असं सारण भरायचं, ही अशी एक प्लेट मारायची इथे, ती अशी पुढे ढकलायची. परत इथे साईडला 2 प्लेट, त्या पुढे ढकलायच्या. परत अशा 2 प्लेट तयार करायच्या, त्या पुढे ढकलायच्या. परत इथे 2 प्लेट तयार करायच्या, पुढे ढकलायचं. असं करत करत डिझाईन तयार होती, तुम्ही बघू शकता. आणि ही लाटी करताना खूप पातळ करायची, जाड करायची नाही. तुम्ही बघू शकता मी किती पातळ घेतलेली आहे लाटी. अशी डिझाईन येते. हे असे आपण करून घेतलेले आहेत मोमोज. आता आपण इथे स्टीम करणार आहोत. इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे आपण मस्त स्टीमरमध्ये, आणि हे आपण छान असे स्टीम करून घेणार आहोत.
आणि ह्याला आहे ना आपण छान वरतून तेल लावणार आहोत ब्रशने. असे मस्त आहे ना तेल लावायचं ह्याला, बघू शकता तुम्ही. असं तेल लावून मस्त छान आपण 15 मिनिटं वाफवून घेणार आहोत. आता आपण 12 ते 15 मिनिटं छान वाफ देऊन घेऊया. गॅस लो टू मीडियमच हवाय. तर आता आपण करून घेऊया. आता मी हे असे उकडीचे मोमोज दाखवले तुम्हाला करून. आता मी तळणीचे मोमोज दाखवणार आहे वेगळ्या प्रकारे. तर अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आपल्या पुरीसारख्या. खालची पुरी ही वरच्या पुरीपेक्षा लहान हवी. तर आपण असे लाटल्यावर जसं आपण मोमोजमध्ये सारण भरतो तसंच इथे आपण चमच्याने सारण भरून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि त्यावर मोठी पुरी ठेवायची आपल्याला अशी, आणि ही सगळ्या साईडनी प्रेस करून घ्यायची अशी. अशी प्रेस झाली तर काटेरी चमच्याने काय करायचं, असं प्रेस करायचं, म्हणजे डिझाईन पण येते आणि ते छान चिकटली जाते. हे असं छान करून घेऊया आपण. तुम्हाला सुद्धा आवडेल, लहान मुलं पण आवडीने खाणार, कारण त्याचा आकार अगदी छान फुलांसारखा दिसतो. आणि असं सुरीने काय करायचं, असे पाकळी कशी असती त्या आकाराचे असे कट मारून घ्यायचे असे, तुम्ही बघू शकता. असे कट मारून घ्यायचे, एक एक दोन दोन बोटं सोडून असे ना कट मारून घ्यायचे एकसारखे, बघू शकता तुम्ही. हे असे कट मारून घेतले. आता काय करायचं आपल्याला, ही पाकळी ह्याला चिटकवायची अशी, ही याला चिटकवायची, ही याला चिटकवायची, असं करत जायचं आपण. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते फुलासारखं, फुलाचा मोमोज, फुलाच्या आकाराचा मोमोज बघू शकता तुम्ही. आणि अशी थोडीशी त्याला असा शेप द्यायचा असा बाहेरच्या साईडने हा, आणि तळायचा हा मोमोज आपण. तर हे मी तुम्हाला करून दाखवले, अजून एक करते आणि आपण छान तळूया. या 12 ते 15 मिनिटं झालेली आहे. बघा कसे झालेत आपले मोमोज, मस्त शिजलेले आहेत छान. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करून घेऊ. ते फ्राईड मोमोज सुद्धा करून दाखवलेले आहेत. अगदी आकार बघा असा मस्त फुलासारखा, मध्ये स्टफिंग आहे आणि असं छान करून दाखवलेले आहेत. मुलांना खूप असे छान आकर्षक वाटतात, त्यामुळे मुलं खातात आणि दिसायलाही छान दिसतात. आणि हे असे तळणीचे तुम्ही बघू शकता, हे अशा प्रकारे पण करून दाखवलेले आहे. हे आपले मोदकासारखे हे तळणीचे केलेले आहेत आणि हे स्टीम वाफवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी मोमोज करून दाखवलेले आहेत. तुम्हाला आवडले का मी केलेली ही मोमोजची डिश? आवडली असेल तर संगीता's किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा. आतापर्यंत कुणी केलं नसेल तर कमेंट करा, छान छान शेअर करा मित्रमैत्रिणींना. Thank you.